प्लीज भांडू नकोस योगेश. आपलं काय राहील मग? ते म्हणतील की अरे हे तर खोटं खोटं आहे, सारखं भांडतातच एकमेकांशी, असं होईल ते, हो की नाही? सो मैत्रिणींनो, गादी कोण घालणार याच्यावरनं आमचं भांडण चाललंय. करायचं काय माहिती का, फक्त करायचं काय, फक्त बेड कवर काढायचंय, पण ते सुद्धा कोणी काढायचं याच्यावरनं आमचं भांडण आत्ता चाललेलं आहे. मी त्याला म्हटलं की अरुणा हॅलो, मी त्याला म्हटलं की मी लाईव्ह जाणार आहे. मी आता माझा ऑलरेडी 8-10 मिनटं मी उशीर झालेला आहे 10ला, तर आता मी थांबणार नाही आहे. तो म्हणला नाही नाही गादी घालून दे म्हणजे मी झोपायला जातो. म्हटलं आजच्या दिवस गादी तू घालतो. म्हणला नाही, एकदा काम तू मला सांगितलं की ते माझ्याच गळ्यात पडणार, मी घालणार नाही. म्हणलं मग आता बस इथेच बस, उद्या तुला सुट्टीच आहे नाहीतरी.
रोजच सुट्टी.
हा रोजच सुट्टी आहे तुला, तर बस इथेच. पण काय करायचं त्याला गादी घालायची म्हणजे फक्त बेड कव्हर काढायचंय. पण आमचं चहाचं असं नाही केलेलं मी तुला.
चहाचं एक असंच केलंस.
Hi, happy Diwali, happy Vasu Paras, Vasu Baras का Paras, Vasu Paras to all of you, happy Diwali to all of you.
Vasubaras.
आज मी खरं तर नवीन कपडे घालणार होते, म्हणजे मी काढून पण ठेवले, पण माझ्या मैत्रिणीची आई कालच गेली, तर म्हणलं नको 3 दिवस तरी नको घालायला, म्हणून मी नाही घातले, नाही तर मी तुमच्यासाठी घालणार होते. पण काल माझ्या मैत्रिणीची आई गेली, तर म्हणलं 3 दिवस दुखोटा जरा पाळूया, बरं नाही वाटत, मला पण नाही बरं वाटत आहे असं, तर म्हणून मी आज नॉर्मल आलेली आहे. पण तरी मी सध्या यावर्षी आमच्याकडे दिवाळी आहे, म्हणजे दिवाळी म्हणजे असं दिवाळ सण टाईप, म्हणून म्हणलं चला या घरात एक तर ना आमच्या सगळ्या घराला कनेक्शन्स होती दिवाळीच्यासाठी, पण आता इथे नाही आहे, तरी मी ॲमेझॉनवरनं काही हे आणल्या माळा, आणि त्या माळा लावलेल्या आहेत. आमच्याकडे 2 टेरेस आहेत, तर 2 टेरेसला मी माळा लावल्या. नंतर दाराच्या बाहेरनं आज योगेश मंडईत गेला तर त्याला सांगितलं अशी कागदी रांगोळी आण, अशी पुठ्ठ्याची असते ना, त्याच्यात सगळं डिझाईन असतं, तशी आणली आहे. तर आज ती लावली आणि 2 पणत्या लावल्या आहेत. आता उद्या मी ना त्याच्यात रंग म्हणजे रंग नाही आणणार, कारण एवढे परत आणले की फेकायचे कुठे ना, माझ्याकडे ऑलरेडी सगळं आहे. हे खूप उकडतं योगेश, जरा दार उघडणं खूप म्हणजे खूप उकडतंय.
कुठलं जरा
हे इथलं भयानक उकडतंय, फॅन चालू आहे तरी उकडायला सुरू झालेलं आहे.
नाही, बंदच करायचं.
ऑक्टोबर हिटलंय, खूप खूपच उकडतंय. अरे पूर्ण दार उघडं ठेव. बाप रे, बघ जरा वारं आलं पश्चिमेचं आहे ना. Is it पश्चिम? No, it's south. Anyways, पण खूप उकडतंय मला, भयानक उकडतंय.
तर मुद्दा हा आहे, कोण आलं बरं काय, चष्म्याशिवाय काही दिसत नाही. प्रियांका, हॅलो. सो त्या दिवाळीची माझी तयारी किती झाली आहे, तर दिवाळीला काही तयारी करायची नाही आहे. माझ्या मैत्रिणीच्या, ज्या मैत्रिणीची आई गेली तिचेच सासूबाई आधी गेल्या महिन्यापूर्वी, त्यामुळे मी पटकन फराळ आणला विकत. म्हणलं उशीर नको व्हायला, तर मी वृंदावन जे आहे डेक्कनला तिकडून आणला. यावेळेस जरा चितळ्यांचा खायचा कंटाळा आला, कारण किती वर्ष चितळ्यांचाच खातोय ना, चितळ्यांचा चिवडा. आणि एरवी पण आणतो चितळ्यांचा चिवडा. नाही, एसी नाही आहे, माझं दुसरं घर आहे ना, टेम्पररी घर. मेरा ये टेम्पररी घर है, इसमें मैं कितना खर्चा करूंगी, कुछ नहीं करूंगी, 6 महीने तो रहना है. तो असंच उकडणार तिथे, काही इलाज नाही. माहिती आहे ना प्रियांका तुला, मी दुसरीकडे राहायला आली आहे. म्हणजे दुसरीकडे म्हणजे आमचंच घर आहे पण दुसरीकडे आहे. सो तिकडे आम्ही काय काय लावून घेतलं, फॅन लावून घेतले, दिवे लावले, पेलमेंट लावले, मग तिथे पडदे लावले, मग लॉक लावून घेतलं डबल, कारण डबल दार दिलं आहे बिल्डरनी, पण एक दार लावायचं होतं. ते असे खर्च पुष्कळ केले. तरी आम्ही ॲक्वागार्ड वगैरे लावून नाही घेतलं, चक्क आम्ही पाणी रोज विकत आणतो, कारण किती करत बसायचं ना शेवटी काय, म्हणजे इथे कोणी राहायला येणार नाही आहे आमच्याकडचं, त्यामुळे काय करायचं, एवढे खर्च करून करायचं काय. सो गरज नाही आहे म्हणून नाही करत. तर उकडणार तर आहेच, आता ऑक्टोबर हीट सुरू झाली की वाट लागणार आहे, पण पटकन थंडी सुरू व्हावी की जेणेकरून मला उकडणार नाही. तर मुद्दा हा आहे की काल मी फराळाचं परवाच आणलं सगळं फराळाचं, चिवडा आणला, त्यात दोन आणले, भाजके पोह्याचा आणला, पातळ पोह्यांचा आणला, नंतर ओल्या नारळाच्या करंज्या आणल्या, नंतर खटबोळी आणली, चकल्या आणल्या, शेव आणली, आणि काय आणलं रे, शंकरपाळी पण आणली. तर ए या निशूला काढ रे. हां, तर हे सगळं आणलं कोणाकडनं, वृंदावनकडनं. ए आज असे नको नको ते लोक काय येत आहेत एवढे, तुला पटापट हे करावं लागणार आहे काय. Yogesh is my moderator, आणि आज ते असे रस्त्यावरचे जे वाटसरू असतात ना ते फार येत आहेत, त्यामुळे अरे बापरे, माग लाईनीने येत आहेत. अरे तर आपल्या मैत्रिणी कशा येत नाही आहेत, मला वाटतं आपल्या मैत्रिणींना सवय झाली आहे की मी येत नाही लाईव्ह, त्यामुळे कोणी चेकच करत नाही हल्ली, असं मला वाटतंय. त्यामुळे हे नको ते लोकांना वाटतंय की मी त्यांचं बोलणं ऐकतेय, तर जे रस्त्यावरचे वाटसरू आहेत त्यांचं आम्ही हाईड करून टाकलेलं आहे. So we are not able to see your comments, okay, please understand. This is a Marathi channel only for women आणि one or two men in the group.
So we are hiding you and your comments. So don't try to make any comments, write any comments, or even watch the live session. It's only for women who speak Marathi and who have Marathi culture. So सगळं फराळाचं मी यावेळेला असं आणलं. मग आज दुपारी परत वाटलं की अजून थोडं आणलं पाहिजे, म्हणून मी हे काढून टाक रे, hide hide this comment, new comment. योगेशला जायचं होतं झोपायला, पण मी त्याला सांगितलं की तू हे कर, काय हाईडच कर बाबा. काय आहे? आपल्या मैत्रिणी काय येत नाही आहेत अजून, मला काही कळत नाही आहे. तर ते सगळं आणलं आणि मग तरी पण मी उद्या सकाळी जर मला मदत मिळाली थोडीशी सुशेफची, आणि सुशेफ म्हणजे हाताखाली कोणी मदत केली, म्हणजे आमच्या ह्यांनी जर माझी थोडीशी मदत केली, तर मी आज चितायांकडनं खवा आणून ठेवलेला आहे, तो उद्या मी खवा नारळाचे लाडू करणार आहे. मी फराळ बनवते, पण यावर्षी नाही बनवला.
नाही, बाकीचं तुझं.
हां, बाकीच्या बायका फराळ बनवत असतील, बरोबर बरोबर. पण इतक्या उशिरा रात्री कोण बनवणार?
रात्री 10-20ला कोण बनवतं परत?
पण कधी बनवतात. माझी आई बनवायची बाई, 9-9:30 पर्यंत बनवायची, चकल्या तळ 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 तळत बसायची. तर यावेळेला मी काहीही घरी आणलं नाही, पण मला ते वृंदावनमधलं खूप आवडलं. घरगुती चव आहे, अत्यंत घरगुती. म्हणजे त्यांची स्पेशालिटी आहे भाजक्या पोह्यांचा चिवडा. जसं मी घरी करेन ना तसा तो त्यांनी छान भाजक्या पोह्याचा चिवडा केला आहे. सो योगेशने आज मला दिसलं, परत आणलाय. इव्हन शेवसुद्धा आहे ना, अगदी घरगुती शेव आहे, जशी घरी केली जाते तशी शेव आहे. So I am very happy with the फराळ. तर माझ्या बहिणीला म्हणलं पाठवू का तुला असा मराठी फराळ, तर ती म्हणली तिने आज चितळ्यांच्या चकल्या घेतल्या आहेत, अमेरिकेत तिला मिळाल्या चितळ्यांच्या चकल्या. आता तसं आहे. आणि काय बरं तुम्हाला सांगायचं होतं, तर आता कपडे बिपडे तर काही घ्यायचा प्रश्नच नाही आहे. माझ्याकडे आहेत ते कपडे वापरणं हाच माझ्यासाठी मेन चॅलेंज आहे. म्हणून मी ठरवलं होतं दिवाळीचे चारही पाचही दिवस छान छान कपडे घालून तुमच्यासमोर यायचं. सो आता माझं 3 दिवसानंतर मी येईन. हे काढ रे ते, हाईड कर. हा स्त्रियांचा चॅनेल आहे, त्यामुळे इथे पुरुषांना आम्ही कमेंट्सला उत्तरही देत नाही आणि त्यांच्या कमेंट्स वाचत पण नाही, असं आम्ही ठरवलेलं आहे. कारण सगळ्या स्त्रिया कम्फर्टेबल नसतात की पुरुष येऊन गप्पा मारतील. हा लाईव्ह सेशन आहे, सो इथे स्त्रिया येऊन गप्पा मारतात, तर त्यांना सेफ वाटावं आणि मलाही सेफ वाटावं, कारण मी पण असं कुठल्याही सोशल मीडियावरती बोलत नाही. माझ्या इंस्टाग्रामवर पण कोणी मेसेज केले की मी ते हाईड डिलीट करून टाकते, पुरुषांनी केले की. आणि बायकासुद्धा अगदी मला ओळखीच्या वाटल्या तरच मी त्यांच्याशी बोलते, असे रूल मी पाळते सोशल मीडियावर. त्यामुळे इंस्टाग्रामवर पण कोणी असं मला वाटेल ते कमेंट्स नाही करत आणि कोणी मला डायरेक्ट DM म्हणतात ना, डायरेक्ट मेसेज, तो पण करत नाही. कारण माझं वय इतकं मोठं आहे की मला एवढं तर कळतंच की आपण कसं हँडल केलं पाहिजे सोशल मीडिया, राईट? एवढ्या वयाला तर एवढं कळतंच, त्यामुळे ते मी तसंच हँडल करते. हां, तर तू म्हणतेस प्रियांका की ते फराळ बनवत असतील तर येस, पण मग त्यामुळे आपल्याला गप्पा मारायला मजा येत नाही आहे ना, मैत्रिणी येत नाहीत तोपर्यंत मजा येत नाही. या कोणीतरी अगं, पण मीच हल्ली बेभरोशाची झालेली आहे, त्यामुळे त्या तरी कशा येतील ना. तरी पण मला आशा आहे की कोणीतरी येईल. तर आज मला काही विषय सुचत नाही आहे, पण अरे बापरे, कुठून कुठून पुरुषच येत आहेत आज. काय करायचं? बंद करू का मी प्रियांका? मी बंद करू का चॅनेल? कारण म्हणजे आत्ता, कारण आत्ता आपल्या मैत्रिणी पण कोणी येत नाही आहेत, तर आपल्याला बोलायला. तुम्ही मला सांगा की मी बंद करू का काहीतरी बोलायचं आहे आपल्याला, गप्पा मारायच्या आहेत. तुम्ही सांगाल तसं होईल. प्रियांका, मला वाटतं बंद करावं, कोणी येत नाही आहे. एक जरी मैत्रीण आता आली ना नवीन चालू हो ना, उद्या बोलूया ना. मला वाटतं बायका ह्याच्या आहेत. ठीक आहे, चला मग उद्याच बोलूया. बाय.
गुड.
चला मैत्रिणींनो, ज्या हे उद्या लाईव्ह बघतील त्यांना मी सांगते की आम्ही तुमची खूप वाट बघितली आणि तुम्ही नाही आलात म्हणून आता आम्ही हा आत्ता नाही.
आणि खूप उशीर झाला खूपच.
आणि आज नको ते लोक येत आहेत. उद्या मे बी दिवाळीची सुट्टी असेल लोकांना, तर फ्री आहेत, तर नको ते लोक येत आहेत आणि आपल्या मैत्रिणी येत नाही आहेत, तर त्या कामं करून बहुतेक बिझी म्हणजे थकल्या आहेत आणि दमून झोपल्या आहेत किंवा पडल्या आहेत बेडवर, तर आत्ता कोणी बघत नाही आहे. तर चला मैत्रिणींनो, बाय. आपण असंच भेटू उद्या किंवा परवा आणि उशिराच भेटू. असं हे काय आहे? क्वेश्चन अँड आन्सर स्टिकर हे काय आहे?
मला
क्वेश्चन्स आहेत. ओके, असं मला वाटतं यूट्यूब विचारतं. ओके, इथे काही आहे का? पण ते कसं विचारणार ते कळत नाही आहे मला. I don't know की कसं विचारायचं. Creating highlights, green screen. Green screen कशी करतात बघायचं का एकदा? अरे वा, अशी करतात होय. ओ, याला म्हणतात ग्रीन स्क्रीन. ओके, तुला ग्रीन दिसतंय का आत्ता?
मम्मी. हो, प्लीज.
हां, मग ते ग्रीन स्क्रीन काढता येत नाही आता. डनचं अनडन कसं करायचं कळत नाही मला. अरे वा, ग्रीन स्क्रीन आलेली आहे इथे. मी जरा एक्सप्लोअर करते प्रयोग. हे काय आहे? हे काय आहे? हे कळत नाही आहे. हे काय आहे? A 49 second short was uploaded. Oh my god, असं आहे का हे सगळं? Lighting, close, mute, hide live video.
Hide live video, create highlights. Okay, hide live video. तुला दिसते का मी आता का नाही?
हो.
अरे हे काय कळत नाही. चला मैत्रिणींनो, बाय. अरे मगाशी हां 10 मिनटं झाले ते.